इथे सोयाबीन आपण एक दहा मिनटं भिजवून घेणार आहोत. इथे आपले सोयाबीन छान भिजून झालेले. आता आपण ह्याचं पाणी काढून घेऊया. इथे मी पाच लसणाच्या कुड्या, चार पाच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली, थोडीशी कोथिंबीर घेतलेली. जे आपण हे सोयाबीन घेतलेले त्याच्यामध्ये हे टाकून आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण हे मिक्सरला असं आरडंभरडं फिरवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही कट करून घेतलेले वस्तू त्या ॲड करूया. इथे मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक इथे शिमला मिर्च कट करून घेतलेली, मुठभर कोथिंबीर घेतलेली, मुठभर पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे, अर्ध बीट इथे किसून घेतलेले, अर्ध गाजर इथे किसून घेतलेले. आता आपण हे सर्व मिक्सरमधनं आपण सोयाबीन काढून घेतलेले, त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा किचन किंग मसाला, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, एक छोटा चमचा भरून जिरेपूड, एक छोटा चमचा भरून धणेपूड. सर्व आपण इथे छोटा चमचा भरूनच यूज केलेले आहे. तुम्ही असे कटलेट बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. जर तुमची मुलं सोयाबीनची भाजी खात नसेल तर असे सोयाबीनचे कटलेट मुलांना करून खायला घाला, खूप टेस्टी असतात, पौष्टिक असतात. आता आपण ह्याच्यामध्ये जे कट करून घेतलेले कांदे, गाजर हे सर्व साहित्य ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा, गाजर, शिमला मिर्च, पुदिना. पुदिन्यामुळे आपली कटलेट खूप टेस्टी लागतात. बीट, बीट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका. बीट पण मुलं बरेच खात नाही, बरेच मुलांना बीट आवडत नाही, म्हणून इथे बीट पण आपण टाकू शकतो. भरपूर सारी कोथिंबीर. इथे आपलं मीठ राहिलेलं होतं, मीठ पण टाकून घेऊया. त्यानंतर आपण इथे एक चमचा भरून इथे कैरीचे पावडर टाकून घेत आहोत, त्यामुळे आपले कटलेट खूप चटपटीत होतात. एक चमचा भरून इथे चाट मसाला टाकून घेत आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर, अजून एक चमचा इथे मी ॲड केलेला आहे. दोन चमचे इथे आपण डाळीचं पीठ टाकणार आहोत. इथे कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्या ते नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ पण टाकू शकता. हे सर्व टाकून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं.
हे सर्व मसाले, चाट मसाला, कॉर्नफ्लॉवर, कैरीची पावडर, जे मसाले घातले आपण कोरडे, हे सर्व या सोयाबीनला असं छान लागलं पाहिजे. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपण. तुम्ही बघू शकता इथे आपलं छान घट्ट असं मळून झालेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल हे मळल्यात जात नाही, त्याच्यामध्ये अजून तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा एक चमचा डाळीचं पीठ, एक दोन चमचे डाळीचं पीठ टाकून थोडासा पाण्याचा शिंपडून घ्यायचं पाणी थोडंसं आणि घट्ट असं मळून घ्यायचं. आपलं हे मळून तयार झालेलं आहे. आता आपण इथे कटलेट बनवायला घेऊया. इथे हातावर असा त्यातनं गोळा घ्यायचा आणि ते असे आपण इथे असा थापून घ्यायचा आणि असे आपण इथे कटलेट बनवून घ्यायचे. हे बघा, असे तुम्हाला हवे तसे इथे साईजला तुम्ही बनवू शकता. आता मी सर्व असेच बनवून घेणार आहे. इथे मी असे पण तयार करून घेतलेले, हे बघू शकता तुम्ही. इथे आपले कटलेट तयार झालेले आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तेल इथे छान गरम झालेले आहे. आपण आता एक कटलेट याच्यामध्ये सोडून घेऊया. इथे छान मस्त असे आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, लगेच इथे चिकटत पण नाही आपल्या पॅनला. तुम्हाला पूर्ण डीप फ्राय करून घ्यायचे असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. आपण आता हे पलटी करून घेऊया. तुम्ही असे कटलेट बनवून बघा, मुलांना प्रचंड आवडतात. असे मस्त खरपूस भाजून घेतले की खूप टेस्टी लागतात. इथे तेलाचा वापर पण जास्त होत नाही, तुम्ही बघू शकता. हे तेल संपलं की आपण इथे अजून एक चमचा भरून तेल ॲड करू शकतो. आपण बघूया खालच्या साईडनी पण इथे तुम्ही बघू शकता असे छान मस्त खरपूस भाजले गेलेले. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा किती छान असे खरपूस दिसत आहेत, खायला पण तेवढेच टेस्टी असतात. तुम्ही नक्की बनवून बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा. तर आपण हे पण असेच तळून घ्यायचे. हे पण आपल्याला असेच चहू बाजूनी इथे शालो फ्राय करून घ्यायचे. हे काही चिटकत नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा पटकन असे पलटले जातात.
आणि मुलांना हे नक्की बनवून द्या, मुलांना आवडतात. सोयाबीन खात नसेल तर अशा प्रकारे बनवून दिलं तर सोयाबीन पण मुलांना खायला मिळतात. काही कारणाने पोटामध्ये ह्या सगळ्या भाज्या पण जातात. ह्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या भाज्या पण ॲड करू शकता, पालक, कोबी हे पण तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. आता मी पुढचेही सर्व असेच शालो फ्राय करून घेणार आहे. हे शालो फ्राय करताना फक्त याची एकच काळजी घ्यायची, हे सतत असे गोल गोल असल्यामुळं मग आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे सतत असे चहू बाजूने असे पलटत राहायचे त्यांना, की खाताना आपल्याला ह्याचं कच्चेपणा जाणवणार नाही. हे बघा, असे सतत आपण हे छान असे मिक्स करून घ्यायचे.